आज सुभाषजी साळुंके आणि सुवर्णा साळुंके यांच्या पुढाकाराने या गावदेवी मैदानामध्ये छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, त्याचबरोबर अ, महिलांना प्रशिक्षण केंद्र आणि त्याचबरोबर लोकांना जॉगिंग ट्रॅक आणि राजमाता जिजाऊ व बाल शिवाजी शिल्प याचं देखील उद्घाटन, अनावरण अ, या ठिकाणी आज पार पडलं. मी नगरसेवक सुभाषजी साळुंके यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की चांगलं काम त्यांच्या या वॉर्डमध्ये त्यांनी करून घेतलं. त्याचबरोबर बाजूलाच यू पी एस सी भवन देखील आहे, ते देखील त्यांच्याच वॉर्डमध्ये आहे. त्यांच्या पुढाकाराने हे झालेलं आहे. चांगलं काम या अंबरनाथमध्ये होत आहे, अ, याचा आम्हाला अभिमान आहे. अंबरनाथमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते, मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर आता हॉस्पिटल, त्याचबरोबर अंबरनाथचं शिवमंदिरचा कॉरिडॉर, नाट्यगृह, या सगळ्या लोक लोकोपयोगी अ, कामं जी आहेत या माननीय अ, मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले अनेक वर्ष या ठिकाणी करतोय.